महाराष्ट्रात जनसुरक्षा विधेयकाला विविध सामाजिक, राजकीय पक्ष व संघटनांकडून विरोध होत असताना अंजनगाव सुर्जी येथे तालुका शहर काँग्रेस कमिटीकडून विधेयकाविरोधात महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक रद्द करण्यात बाबत महामहिम राष्ट्रपती यांना तहसीलदार मार्फत निवेदन देण्यात आले. महाराष्ट्र विधानसभेत जनसुरक्षा विधेयक 2025 मोठ्या बहुमताने मंजूर करण्यात आले. सरकारने या विधेयकाचे उद्दिष्ट कायदा आणि सुव्यवस्थेचे संरक्षण, समाजविघातक प्रवृत्तीचा बंदोबस्त आणि सार्वजनिक ठिकाणी हिंसक किंवा भडकाऊ कृत्यांना आळा घालणे, त्यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई करणे व इतर बाबतीत यामध्ये पोलिसांना विशेष अधिकार देण्यात आले आहेत. हे जनसुरक्षा विधेयक रद्द करण्यात यावे अशा आशयाचे निवेदन तहसीलदार पुष्पा सोळंके दाबेराव यांना देण्यात आले. तालुका व शहर अध्यक्ष प्रमोद दाळू, प्रदीप देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदीप येवले, अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
सरकारने महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक 2024 हे मंजूर करून माननीय राज्यपालामार्फत महामहिम राष्ट्रपती महोदयाकडे मंजुरातीकरता पाठवलेला आहे. हा कायदा एक प्रकारचा असंवैधानिक असून हा जनतेच्या फार मोठा विरोधात घातक कायदा आहे. या कायद्यामुळे संविधानावर एक प्रकारची गदा आणल्यासारखं दिसत आहे आणि या माध्यमातून जनतेचं कुठेतरी नामहरण करण्याचा प्रयत्न या सरकारच्या माध्यमातून चालू आहे. म्हणून आमची कळकळीची विनंती आहे महाविकास आघाडीच्या सर्व सदस्य आणि काँग्रेस कमिटीच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने की या कायद्यावर पुनर्विलोकन करून विचार करण्यात यावा आणि माननीय महोदय, राष्ट्रपती महोदय यांनी हा विधेयक रद्द करून यावर एक अभ्यास करून काहीतरी करावा, निर्णय घ्यावा, अशी आमची सर्वांची मागणी आहे. कारण की हे विधेयक एकदम 100% जनतेच्या विरोधातला आहे आणि ही संविधानावर एक प्रकारची गदा आहे.
जनसुरक्षा कायदा हे एक जसं गोंडस नाव आहे, हे म्हणजे अमृत कलशात जसं विष असते तसाच प्रकार हा आहे. सामान्य लोकांना यापुढे बोलू न देण्यासाठी व त्याची मुस्कटदाबीसाठी हा कायदा अंमलात आणला जात आहे. यापुढे जो सर्वसामान्य नागरिक आपल्या जनभावना व्यक्त करेल आणि शासनास जर वाटलं की यापासून हा शासनविरोधी आपल्याला वाटतो आहे, तर त्याला अटक करण्याची पूर्ण मुभा या शासनाने या कायद्याद्वारे दिली आहे. ही बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला घटनेद्वारे बोलण्याचा मूलभूत अधिकार दिला, त्यावर आणलेली एक गदा आहे. या कायद्यास आमचा सर्वांचा विरोध आहे. तो विरोध व्यक्त करण्याकरता आम्ही इथे आलो. जर हा कायदा रद्द केला नाही तर यापुढे आम्हाला रस्त्यावर येऊन मोठे आंदोलन उभे करावे लागेल.